आज आम्ही दोघं जण चाललेलो आहोत खूप मोठी शॉपिंग करायला. आज तुम्ही आमची शॉपिंग बघताल. आज एवढे एवढे बंडल घेतलेले, एवढे बंडल
क्या बात कर रहे हैं?
आणि आम्ही असे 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 उडवणार आहोत. बघा आता काय घेणार आहोत, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आज आम्ही काय घेणार आहोत तुम्ही ओळखलं तर तुम्हाला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मोठं घेऊ. ठीक आहे, चला आम्ही चाललेलो आहोत आता टू व्हीलरने. आज फोर व्हीलर मध्ये नाही चाललेलो आहोत. विक्रमची बुलेट आमची वाट बघते बघा. विक्रमची बुलेट पण मॅचिंग, विक्रम आणि मी दोघ जण मॅचिंग. आता चाललोय
सासू आणि जावई दोघे चालले सासू.
सासू आणि जावई पैसे उडवायला चाललेलो आहोत. बघायचं पण काय घेतोय आज, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. ओळखून दाखवा. विक्रम गाडी काढतोय. विक्रमच्या गाडीला लॉक कसा केलाय बघा. पुढून असा लॉक आहे, मागून अशी गाडी लागलेली आहे. विक्रमला गाडी काढता येत नाहीये. काढली विक्रमने गाडी. चला बघा, आम्ही दोघ जण चाललेलो आहोत. Bye bye. आलो बघा कुठे. आता सुरू होणार आमची शॉपिंग. विक्रम गाडी लावून येतोय. आम्ही बघा कुठे आहोत. विक्रम येतोय बघा. सरांनी सल्यूट केलाय आम्हाला. ही ही प्लेन
हम्म, नाही. हा.
बघू शकता किती आमची सासूबाई किती घड्याळ घेणार आहेत.
ब्लॅक हा आहे का? हा रोज गोल्ड आहे.
रोज
मग तोच आहे का ते?
हा, सेमच आहे, फक्त कलर डिफरन्स आहे. तुम्हाला सेम पाहिजे ना तसं?
मग हा सतराशे आहे का?
हा, सतराशे पंच्याण्णव.
हो का? माझे कॉईन्स असतात नेहमीचे, ते होतात का?
चेक करू.
ते तसे दोन काढा मग आम्हाला.
असं सेम हवं आहे का?
सेम सेम दोन
विचारून घ्या.
झालं आपलं फिक्स. आपण घेतली आहे ही वॉच. अशा दोन घेतलेल्या, एक बेडरूमसाठी आणि एक हॉलसाठी.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
मला आवडला. तुम्हाला आवडलं की नाही सांगा.
ते दिसत नाही.
हा नाही चांगला दिसत आहे.
हा नाही चांगला, थांबा आपण दुसरा ट्राय करू. आपल्याला काय ट्राय करायचं तरी हे एवढं छान नाही. थांबा मला हा बघा, हा दुसरा चांगला.
हा ठीक आहे.
आता थांबा ट्राय करूया आपण थोडासा थांबा. हे बघा कोणता घालू सांगा. हा छान वाटतो, हा छान वाटतो. हा गांधीजींसारखा वाटतोय का?
गांधीजीचा गोल होता.
गांधीजींचा इतका मोठा नव्हता का? थांबा,
नाही.
मला सनग्लासेस आवडत नाही, मी सनग्लासेस घालत नाही आणि त्याचे प्राइस बघून तर मला चक्कर आलेली आहे आता. ह्याची ही इतकी मोठी घड्याळ पंधराशेची आहे आणि हा इतका असा चष्मा दोन हजाराचा आहे.
हो, आतमध्येच ठेवलंय, फक्त ते मार्क बारकोड स्कॅन.
घेतली आहे आम्ही घड्याळ आणि चाललोय आता बिलिंगसाठी. आता आमच्या खिशाला किती मोठा बांबू आहे तुम्ही विचारच करू शकता. आमचे पॉइंट्स पण आहेत, आता किती पॉइंट्स होतात माहित नाही. आपल्या जुन्या घड्याळ दिल्या तर हे लोक वीस टक्के कमी करतात आणि माझ्याकडे जुन्या घड्याळ भरपूर आहेत. आता मी जाणार आहे घरी आणि जुन्या घड्याळ घेऊन येते आणि मग इथे ते रिफंड करून घेते. माझा घड्याळ घ्यायचा प्लॅन झालेला होता, पण त्यांच्याकडे कसं आहे आता वीस टक्के डिस्काउंट आपल्याला मिळणार आहे जुन्या घड्याळावर. आपल्याकडे चार घड्याळ पडलेल्या आहेत आता टायटनच्या, त्या आपल्याला रिफंड करायच्या आहेत आणि त्या घरात पडून त्याचा उपयोग पण काही नाही हो. त्याच्यामुळे म्हणलं आपण उद्या घड्याळ आणू, मग ही घड्याळ विकत घेऊ आणि मग नवीन मेहमान आपल्या घरात येणार.